नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी हक्काच्या चॅनलमध्ये Forest Zone. मी वन्यजीव रक्षक सर्परक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत आहेत वर्ल्ड फॉर नेचरचे जिल्हा समन्वयक श्री प्रल्हादजी जाधव साहेब. मित्रांनो, आज सकाळी सकाळी आम्हाला एक कॉल आला अ, बाभळेश्वर इथून, अ, खंडूजी टिळे यांच्या इथून बाभळेश्वर. आमच्या इथं घरामध्ये एक साप आहे. टीमच्या वतीने जाधव साहेब गेल्यानंतर अ, घरामध्ये सर्च केल्यानंतर आपल्याला तिथं हा साप मिळून आला. याच्या फनून आपण स- साप ओळखलाच असेल की कुठला साप आहे म्हणून. तरीसुद्धा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग, सायंटिफिक नेम नाजा नाजा. याच्यामध्ये हायली पोटेंट न्यूरोटॉक्सिक वेनमसोबत कार्डिओटॉक्सिक कंपाऊंड असतं. याचा दंश झाल्यानंतर गव्हर्मेंट हॉस्पिटल. याच्या या सापाची बऱ्याच जागी बऱ्याच वेळेला याची माहिती आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये देत असतो आणि दिलेली आहे. यूट्यूबला याचे बरेचसे व्हिडिओ आपल्याजवळ आहेत. तर मित्रांनो, याचा आज आपण जास्त वेळ न घेता अं, आपण त्याला या नेचरमध्ये रिलीज करूया. अं, जाधव साहेब, थोडंसं का आपण असं मागं जावं. हे नेचर बघू शकता मित्रांनो तुम्ही. आज थोडं मोकळ्या जागेत आम्ही आज सोडतो. इथं बाजूला वाड आहे, नदी आहे मोठी, गोदावरी नदी म्हणतो आपण याला. हे गोदावरी नदी आहे आणि हा पूर्ण असं हे जंगल आहे. या जंगलामध्ये आपण त्याला इथं रिलीज करतो. बरेचसे साप आपण या नेचरमध्ये सोडलेले आहेत. शक्यतोवर हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश असा आहे की सापांचं रक्षण माणसांपासून आणि माणसांचं रक्षण सापांपासून. कुठलाही स्टंट वगैरे आम्ही करत नाही. वर्ल्ड फॉर नेचर तशी परमिशनही देत नाही. तरीसुद्धा आपण हा जीव वाचला पाहिजे यासाठी आमची पूर्ण टीम सज्ज आहे. अ, कुठेही साप निघाल्यास आम्हाला त्वरित संपर्क करा. यूट्यूबला डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आहे. अ, टीमच्या वतीनं सगळे लोक अवेलेबल आहेत. तर आपण यांना इथं रिलीज करू. ॲग्रेसिव्ह झालेला आहे, बघू शकताय. बघू शकता मित्रांनो, आपण त्याला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करूया आपण. हे बघा किती सुंदरसा जीव आहे मित्रांनो हा. आपण एक बरणी अशी करू. घाबरतोय मित्रांनो, घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहे. त्याला असं वाटते बाहेर जावं की नाही जावं. बघा, आपण त्याला इथं रिलीज करतोय. हे बघा मित्रांनो, किती सुंदरसा जीव यांनी फन काढलेली आहे मस्त. एक सुंदरसा जीव आपण रिलीज करतोय. किशोरवयी नाही, जास्त मोठा नाही, जास्त छोटा नाही. बघू शकताय शानदार रिलीज त्याच्या नेचरमध्ये जाताना. मित्रांनो, असा जीव सोडताना आम्हाला खूप आनंद होतोय. कुठेही साप निघाल्यास त्याला न मारता अ, वाचवण्यात खूप आनंद आहे. पुन्हा भेटूया कोणाची मदत करताना. जय हिंद.